आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
अक्कलपाडा धरणातून सुमारे 18,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग हा पांझरा नदीपात्रात सोडण्यात आला. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे पुन्हा एकदा शहरातून वाहणारी पांझरा नदी दुथडी भरून वाहताना दिसतीये. जिल्ह्याच्या पश्चिम पट्ट्यात झालेल्या पावसामुळे अक्कलपाडा धरणात पाण्याचा एवा वाढल्यानं अक्कलपाडा धरणातून सुमारे 18,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग हा पांझरा नदीपात्रात सोडण्यात आला आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासनाच्या वतीनं नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. शहरातून वाहणाऱ्या पांझरा नदी पात्रावरील महाकाली माता मंदिराजवळ परशी पूल हा पाण्याखाली गेल्यामुळे वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. तसेच अजून पाण्याचा विसर्ग हा वाढण्याचा इशारा जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आला आहे. उपसंपादक अशोक गिरासे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.